Aku's Kitchenमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत. आज रविवार स्पेशल रेसिपीमध्ये आज आपण करत आहोत ते हराभरा कबाब. तुम्ही बघताय माझी तयारी झालेली आहे. पालक घेतलेला आहे मी, त्याच्यानंतर सिमला मिरची आहे, हे आपला सोललेला हरभरा, हे वाटाणे, डाळीचं पीठ, उकडलेला बटाटा, लसूण आणि अद्रक आणि मिरची. तर आता आपण सुरू करूया आजची रेसिपी हराभरा कबाब. स्वस्त खा, मस्त राहा आणि बघत राहा Aku's Kitchen. सगळ्यात आधी आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं आहे. थोडंसं कडक पाणी झालं की आपल्याला त्यातमध्ये पालक आणि हरभरा आणि मटर हे आपल्याला 10 मिनटासाठी त्यात भिजवून घ्यायचे. बघत राहा Aku's Kitchen. गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मी आता हरभरा आणि वाटाणे आणि पालक टाकून घेतो. अगदी 10 मिनटं फक्त, जास्त वेळ नाही. बघत राहा Aku's Kitchen. स्वस्त खा, मस्त रहा आणि बघत रहा Aku's Kitchen. आजची रेसिपी हरभरा कबाब. 5 मिनटं मी पालक थोडासा उकडून घेतलेला आहे आणि आता उकडलेला पालक मी लगेच खाली काढून थंड पाण्यामध्ये त्याला मी घेणार आहे, म्हणजे त्याची कुकिंग प्रोसेस ही थांबून जाईल. बघत राहा Aku's Kitchen. तर आपण आता मी थंड पाण्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता मी हे चांगलं आता पाणी याच्यातनं गाळून घेऊन याला मिक्सरमधनं बारीक ग्राइंड करून घेतो. तर आपण मी त्याच्यातलं पाणी आता काढून घेतलं आहे. आता मी याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढतो आणि त्याला बारीक बारीक करून घेतो. बघत राहा Aku's Kitchen. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आता मी अद्रक लसूण पेस्ट म्हणजे अद्रक लसूण टाकलेलं आहे त्याच्यात आणि हिरवी मिरची, हे मी आता सगळं बारीक ग्राइंड करून घेतो. थोडंसं जिरे पण मी याच्यात टाकलेले आहेत. आता याला मी छान बारीक करून घेतो. बघत राहा Aku's Kitchen. Pan घेतलं आहे मी. आता या पॅनमध्ये आपण थोडंसं शुद्ध तूप टाकून घेऊ. बघत राहा Aku's Kitchen, रविवार स्पेशल रेसिपी हराभरा कबाब. थंडीचे दिवस असल्यामुळं तूप थोडंसं घट्ट झालं आहे. तूप आता गरम झालं आहे, त्यात परत थोडेसे मी जिरे टाकून घेतो आणि सिमला मिर्च आपल्याला याच्यात भाजून घ्यायची आहे. बघत राहा Aku's Kitchen, रविवार स्पेशल रेसिपी हराभरा कबाब. स्वस्त खा, मस्त राहा आणि बघत राहा Aku's Kitchen.
5 मिनटं साधारणतः याला फ्राय करून घ्यायचं आणि नंतर मग ह्याच्यामध्ये आपण जे मिक्सरमध्ये ग्राइंड केलेलं आहे आपलं मिक्सचर, ते पण आपण याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. बघत राहा Aku's Kitchen. आपलं मिक्सरमध्ये आपण जे बारीक केलेलं होतं ते पालक आणि सर्व हराभरा मी या पॅनमध्ये घेतलं आहे. 5 मिनटं याला मी चांगलं आता फ्राय करून घेतो. याच्यामध्ये आपल्याला आता सगळे मसाले ॲड करून घ्यायचेत. बघत राहा Aku's Kitchen. स्वस्त खा मस्त राहा. ह्याच्यामध्ये मी आता थोडंसं परत तिखट, त्याच्यानंतर धने पावडर, त्याच्यानंतर ब्लॅक सॉल्ट, काळं मीठ टाकून घेतो आणि आपलं चवीपुरतं आपलं पांढरं मीठ पण आपण टाकणार आहोत. बघत राहा Aku's Kitchen. मीडियम ठेवून गॅस आपल्याला फक्त 5 मिनटं याला या मिक्सरला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि नंतर याच्यामध्ये आपण आता बटाटा स्मॅश करून जो केलेला आहे तो याच्यात आपण ॲड करून घेऊ. बघत राहा Aku's Kitchen. सर्व मिश्रण मी आता या भांड्यामध्ये काढून घेतलं आहे. याच्यामध्ये आपण आता बटाटा मिक्स करू आणि याला थंड होऊ देऊ. मी याच्यात बटाटा उकडलेला आता मी टाकलेला आहे. परत मी पॅन घेतला आहे. या पॅनमध्ये आपल्याला जे आपलं डाळीचं पीठ होतं थोडंसं त्याला मी परतून घेतो. थोडंसं त्याचा हलकासा रंग बदलला पाहिजे, मग आपण ते याच्यामध्ये ॲड करून घेऊ. बघत राहा Aku's Kitchen. याला छान थोडंसं हलक्या फ्लेमवर त्याला रंग होईपर्यंत परतून घेऊ. बघताय आपण हळूहळू आपल्या डाळीच्या पिठाचा रंग बदलतोय. हे आपण याच्यात आता आपल्या मिक्सरमध्ये आपण याला आता ॲड करू. मी आता ते पीठ, बेसन पीठ जे आपण भाजून घेतलं होतं ते मी याच्यात आता ॲड केलेलं आहे. आता ह्याला मी व्यवस्थित आता मिक्स करून घेतो. बघताय आपण जे पीठ मळून घेतलं होतं त्याचे मी बारीक बारीक असे चपटे त्याच्या बनवून घेतलेत. आता पॅन ठेवलं आहे, पॅनमध्ये तूप आहे, याला आपण आता शॅलो फ्राय करून घेऊया. डीप फ्राय केलं पण चालतं, पण आपण शॅलो फ्रायच करू. आपण त्याला आता डीप फ्राय करून घेतो आहे. शॅलो फ्राय केलं तरी चालतं, पण मी डीप फ्राय करतो आहे. बघत राहा Aku's Kitchen, रविवार स्पेशल रेसिपी हराभरा कबाब. आता आपण आपली रेसिपी तयार आहे. नक्की करून बघा, नाही तर सरळ माझ्या घरी या, आपण मिळून खाऊ. धन्यवाद आणि खूप खूप आपले आभार.